नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोढाहेवन, निळजे येथे पाच डिसेंबर रोजी रात्री ठीक अकरा वाजता जाहीर अभिवादन सभा संपन्न. निळजे लोढाहेवन परिसरातील सामाजिक संस्था तसेच समाज बांधवांनी या यंत्रणांनी उत्तम समन्वयातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन म्हणून एक वही एक पेन असा स्तुत्य उपक्रम राबवला. या उपक्रमास नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला आणि शेकडो डझन वह्या देखील उपक्रमाच्या माध्यमातून दिल्या. शिवाय अनेकांनी आर्थिक सहाय्य देखील केलं. प्रसंगी नागेंद्र शर्मा, काशीनाथ पाटील, तकदीर काळन, तुषार गांगुर्डे, सोनल तांबे, विठ्ठल बनसोडे, लालचंद लोमटे, बाळकृष्ण आंबो पाटील, गिरीधर मारुती पाटील, निवृत्ती चंद्रकांत पाटील, विश्वनाथ रसाळ, सुनील पाटील, दीपक पोटे, सागर जोशी, शांताराम शेट्टी, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक अरुण बाबाजीराव बुंदले, श्रद्धा कांबळे, महेंद्र राजपुरोहित, सुभाष अनंता पाटील, महेंद्र पवार, श्यामल आरखडे, सुदेश वाघमारे, महादेव लोखंडे, शामराव यादव, अनंत काटे, प्रकाश चौगुले, मनोज यादव, सुधीर कोतकर, मंगेश रुके, अनिल शेवडे, विलास कांबळे कोलधेकर, विश्वनाथ राजगुरू, प्रभाकर जाधव रुणकर, किशोर कांबळे यांनी सदर उपक्रमास आर्थिक मदत शिवाय गरजू विद्यार्थ्यांकरिता वह्या आणि पेन उपलब्ध करून दिल्या. विशेष म्हणजे या उपक्रमाला आर्थिक सहाय्य म्हणून काटई गावचे माजी उपसरपंच काशीनाथ पाटील यांनी अकरा हजार तर मनसे शहर संघटक तकदीर काळन यांनी दहा हजार रुपये देणगी स्वरूपात दिली. शिवाय एक वही एक पेन या उपक्रमाला अनुसरून भाजपा उत्तर भारतीय मोर्चाचे जिल्हाध्यक्ष नागेंद्र शर्मा यांनी पन्नास डझन वह्या दिल्या. एक वही एक पेन या संकल्पनेला यावेळी विभागातून चांगला प्रतिसाद मिळाला. हा स्तुत्य उपक्रम बुद्धिस्ट समूह निळजे लोढाहेवन पलावा शहर यांच्या माध्यमातून यावेळी राबवला गेला. त्यास नागरिकांनी चांगली पसंती दिली असून अनेकांनी या उपक्रमाची प्रशंसा देखील केली. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
एखादी वाचावी याच्यासाठी मला आग्रह केला. त्यांच्या विनंतीला मान देऊन आणि मी एक माझी छोटीशी कविता सादर करतो. त्याच्या अगोदर एक थोडासा परिहार. सागर ते ज्ञानाचे, पंडित ते कायद्याचे, सागर ते ज्ञानाचे, पंडित ते कायद्याचे, अभिमान भारतीयांचे भारतरत्न ते देशाचे, अभिमान भारतीयांचे भारतरत्न ते देशाचे. शुद्ध बीजापोटी फळे रसाल गोमटी हे संत काव्य बाबासाहेबांच्या बाबतीत तंतोतंत खरं ठरतं, कारण त्यांच्या वडिलांकडे संस्काराची श्रीमंती होती, तर आपल्या आजोळी पैशाची श्रीमंती होती आणि यातून बाबासाहेब जे आहेत ते घडले गेले. तर त्यांच्यासाठी एक कविता आपल्यासमोर सादर करतो. आमचे बाबासाहेब. भारत देशाच्या घटनेला दिला नवा आविष्कार, भारत देशाच्या घटनेला दिला नवा आविष्कार, डॉक्टर बाबासाहेबांना मी करतो नमस्कार, डॉक्टर बाबासाहेबांना मी करतो नमस्कार. वाचनाचा त्यांचा छंद नाही पडला कधी बंद, मौलिक ग्रंथांचा संग्रह त्यांचा मनी ओ निग्रह, चिंतनाची सवय त्यांना होता करारीच बाणा, अष्टपैलू व्यक्तिमत्व त्यांचे अमोघ कर्तृत्व, तेव्हाची विषम व्यवस्था पददलितांची त्यांना आस्था, तेव्हाची विषम व्यवस्था पददलितांची त्यांना आस्था, मन पेटून त्यांचे उठले आयुष्यभर त्यासाठी झटले, मन पेटून त्यांचे उठले आयुष्यभर त्यासाठी ते झटले, दीन दुबळ्यांचे कैवारी होते कलेचे पुजारी, दीन दुबळ्यांचे कैवारी होते कलेचे पुजारी, सामाजिक बांधिलकीचे हित जपले जनतेचे, भीमरावांसारखे नेते होणार नाही कधी येथे, भीमरावांसारखे नेते होणार नाही कधी येथे, त्यांसारखे नाही झाले पुढे नाही कोणी होणार, त्यांसारखे नाही झाले पुढे नाही कोणी होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विशिष्ट समूह लोढा पलावा या विभागातील सर्व बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. तर मी बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे अकरा पंचशील सामाजिक संस्था पंचशील महिला मंडळ यांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार अभिवादन करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशासाठी आपलं तन मन धन वेचणारे महापुरुष महामाता यांना सर्वात प्रथम पंचांग प्रणाम. आज या ठिकाणी जगामध्ये सिम्बॉल ऑफ नॉलेज या नावाने ओळखले जाणारे, संबंध जगात ओळख असलेले या दीनदलितांचे मुक्तिदाते, सर्वांचे उद्धारकर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आणि याच कारणास्तव आज या ठिकाणी आमचे स्नेही पत्रकार जी डी कदम साहेब, सुधीर सुधीरजी आणि त्यांची सर्व जी काही सहकारी मित्र आहेत या अल्पावधीतच या सलग दुसऱ्या वर्षी या ठिकाणी अभिवादन परसभा आणि कार्यक्रम या ठिकाणी घेतला आहे. सालाबादप्रमाणे असंच आपण सर्वांनी सहकार्याने या ठिकाणी आपल्या संघटनेच्या मार्फत आपण असाच कार्यक्रम दरवेळेलाच.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने इथे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर या कार्यक्रमाचं दुसरंच वर्ष आहे आणि त्याची दिव्यता आणि भव्यता देखील तितकीच मोठी आहे. त्या कार्यक्रमातून एक संकल्पना मला मी व्हॉट्सअपवर बघितली, एक वही आणि एक पेन येताना पुष्पगुच्छ हार न घेऊन येता मुलांच्या शैक्षणिक साहित्यासाठी म्हणजे शिक्षणासाठी काहीतरी एक हातभार लागेल अशा शैक्षणिक साहित्य घेऊन या. आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली असेल आणि आपल्या उपक्रमास खरोखरच मी तुम्हाला शुभेच्छा देतो की खूप चांगला आयोजकांचा हा उपक्रम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सर्वच वक्त्यांनी सर्वच बोलून झालेले आहे, मी तुमचा अधिक वेळ घेत नाही. त्यांचे सामान्य परिवारातून जन्मले आणि असामान्य कीर्ती, यांची कीर्ती पाहता असं कधी कधी वाटतं की हे सामान्य माणसाचं काम नाही आणि ते शक्यही नाही, एखाद्या माणसाला ते त्यांच्या आयुष्यामध्ये शक्य नाही असे अद्वितीय काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. म्हणूनच तर आजही एवढ्या वर्षानंतरही देखील त्यांना अभिवादन करण्यासाठी एवढ्या रात्री आपण एवढ्या प्रचंड जनसमुदायाने आपण जमतोय. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळालेलं त्यांना आयुष्य आणि त्यांनी केलेले काम खरं तर यांचा ताळमेलच जुळत नाही, कारण त्यांना मिळालेलं अवघ्या पासष्ट वर्षाचं आयुष्य आणि त्यांनी केलेले प्रचंड मोठं भरीव असं योगदानाचं काम यांचं ताळमेल जुळत नाही. मी त्याच्यावर थोडंसं दृष्टिक्षेप टाकतो की सुरुवातीची त्यांची तीस वर्ष ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये गेली, त्यानंतर एकोणीसशे शेहेचाळीस नंतर काही काळ दिल्लीमध्ये गेला आणि इनमिन त्यांना पंचवीस वर्ष त्यांना कामकाजासाठी मिळाले. त्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ही व्यक्ती नियतकालिक चालवतो, अनेक लेख लिहितो, भारताची राज्यघटना लिहितो आणि बावीस ग्रंथ लिहितो, अनेक प्रकारचे आंदोलन यशस्वी करतात. त्यामध्ये विशेष करून कालाराम मंदिर असेल, मनुस्मृती दहन असेल आणि चवदार तळे हे मोठे आंदोलन यशस्वी केले. पायाला भिंगरी लावून कानाकोपऱ्यात प्रचंड मैलाचा त्यांनी प्रवास केला. त्यावेळीची परिस्थिती अशी नव्हती. आजच्या नेते मंडळींच्या जवळ हेलिकॉप्टर्स आहेत, विमान आहेत, त्यावेळेचा प्रवास सहज सोपा होता. त्यावेळेस आजच्यासारखे व्हॉट्सअपवर मेसेज पाठवता येत नव्हते किंवा मोबाईलची सुविधा देखील नव्हती. आणि अशा काळामध्ये हा कायदे पंडित असलेला व्यक्ती कानाकोपऱ्यात पोहोचला कसा?
या कायदेपंडित व्यक्तीने आपल्या आपल्या भाषेतून त्यांनी कोणती अशी भाषा वापरली असेल की दलित, पीडित, पिछाडलेल्या व्यक्तीला ती भाषा समजली असेल आणि त्यांच्या आंदोलनामध्ये लाखो करोडो लोक सामील झाली असतील. खरं तर हे सामान्य व्यक्तीचं काम नाही, असामान्य व्यक्ती असतात आणि ते खरोखरच जन्माला येतात आणि ते असामान्य कार्य करतात. या असामान्य कार्य करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी माझ्या वतीने आणि समस्त आपल्या जमलेल्या इथे समाजाच्या वतीने विनम्र भावाने अभिवादन व्यक्त करतो आणि मला इथे बोलावून या भव्य दिव्य अशा कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा मला मान मिळाला आणि मला बोलावल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. सर्वांचे धन्यवाद.